दोन्ही पवार अडकले बारामतीत. शेवटची सभा बारामतीत घेण्याचा शिरस्ता मोडला. लेक अन् बायकोच्या प्रचारातून वेळच मिळेना. शरद पवार आणि अजित पवार नात्यानं काका पुतण्या, मात्र आज दोन स्वतंत्र पक्षांचे अध्यक्ष. राज्यात दोघांचे पक्ष लढत असताना दोघे मात्र बारामतीतच अडकून पडलेत. कारण ठरलंय ते बारामती लोकसभा मतदारसंघाची पवार कुटुंबात चिरलेली निवडणूक. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार अर्थात नणंद भावजे प्रचारात शरद पवार आणि अजित पवार अडकून पडलेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, सभा, मेळावे, नाराजांची समजूत काढण्यासाठीचा खटाटोप या दोघेही कमालीचे व्यस्त आहेत. केवळ शहरी भागच नाही तर मतदारसंघातील वाड्या वस्त्या दोघेही पिंजून काढतायत. अजित पवार बारामतीत कशा प्रकारे तळ ठोकून आहेत पाहूया. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस इंदापूरमध्ये शेतकरी मेळावा. दोन मार्च दोन हजार चोवीस नमो रोजगार मेळाव्यात अजित पवारांचं शक्ती प्रदर्शन. चौदा मार्च दोन हजार चोवीस बारामतीतील सात गावांमध्ये मॅरेथॉन सभा. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस बारामतीत गुढीपाडवा साजरा. अकरा एप्रिल दोन हजार चोवीस विजय शिवतारेंसाठी सासवडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सभा. तेरा एप्रिल दोन हजार चोवीस बारामतीतील कार्यकर्त्यांशी पुण्यातील जिजाई बंगल्यावर संवाद. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस बारामतीतील सहवास सोसायटीमधील बंगल्यावर कार्यकर्त्यांचा मेळा. बारामतीतील कुठलीही निवडणूक असो, प्रचाराचा नारळ फोडला की थेट शेवटच्या दिवशी समारोपाची सभा घ्यायची हा शरद पवारांचा शिरस्ता, तर स्थानिक नेत्यांवर जबाबदारी सोपवून राज्यात फिरायचं ही अजित पवारांची रणनीती राहिलीय. यावेळी घरची लढत असल्यानं दोघांनाही बारामतीमध्ये अधिकाधिक वेळ घालवणं आवश्यक ठरतंय. लेकीसाठी शरद पवारांकडून बारामतीत कशा पद्धतीनं मोर्चेबांधणी सुरू आहे पाहूया. दोन मार्च दोन हजार चोवीस नमो रोजगार मेळाव्याला हजेरी, अजित पवारांच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुंग. तीन मार्च दोन हजार चोवीस बारामती विमानतळावर मतदारसंघातील मान्यवरांसोबत संवाद. अकरा मार्च दोन हजार चोवीस डॉक्टर सेलच्या मेळाव्यात मार्गदर्शन. चौदा मार्च दोन हजार चोवीस बारामतीमध्ये होलार समाजाच्या मेळाव्याला उपस्थिती. बावीस मार्च दोन हजार चोवीस बारामतीतील व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात साथ देण्याचं आवाहन. आठ एप्रिल दोन हजार चोवीस सुपा परगण्यातील दुष्काळी गावांचा दौरा. बारा एप्रिल दोन हजार चोवीस बारामतीतील पारंपरिक विरोधक असलेल्या काकडे तावरे कुटुंबियांची भेट. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस दौंडमध्ये जंगी सभा.
विरोधी उमेदवारांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार देऊन बड्या नेत्याला स्वतःच्या मतदारसंघात अडकवून ठेवणं हा निवडणूक रणनीतीचा भाग आहे. याआधी महादेव जानकर आणि कांचन कुल यांना सुप्रिया सुळेंविरोधात उभं करून भाजपनं पवारांना जेरीस आणलं होतं. अर्थात तेव्हा दोन्ही पवार एकत्र होते. आता मात्र बारामतीची लढाई राजकीय राहिली नसून कौटुंबिक झाल्यानं पवार काका पुतण्यासमोर तळ ठोकून बसण्याशिवाय गत्यंतरच राहिलं नसल्याची चर्चा आहे.
घार हिंडते आकाशी, चित्त तिचे बाळापाशी, अशी अवस्था आज बारामतीच्या बाबतीत दोन्ही पवारांची झाली आहे. राजकीय अस्तित्व किंवा राजकीय भवितव्य याविषयी सांगता येणार नाही, मात्र आज बारामतीमध्ये दोन्ही पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली हे तितकंच खरं. अशा वेळी केवळ चित्त म्हणून नव्हे तर बारामतीमध्ये सदेह ठाण मांडण्याची वेळ या दोन्ही पवारांवर आली आहे. बारामतीहून जावेद मुलानीसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.